भारतीय जनता पक्ष हा चोर आणि लफंग्यांचा पक्ष आहे आणि नरेंद्र मोदी हे त्या चोरांचे सरदार आहेत. मगाशी उल्लेख केला, भाडखाऊ जनता पक्ष, भाजपा म्हणजे भाडखाऊ जनता. जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊंना गाडण्याची हिंमत इकडल्या जनतेमध्ये आहे. मला खात्री आहे की
नाही, संजय राऊत म्हणजे हे बोलण्यामध्ये जरी पटाईत असले पण त्यांची आजची बोलण्याची भाषा ही संस्कृतीला पकडून नव्हती. भाडखाऊ जनता पार्टी, भाडखाऊ चार टकले हे जे बोलले त्यांना अजून आमच्या खानदेशाच्या गोष्टी माहिती नाही आहे. जेव्हा उद्या प्रचाराची वेळ येईल, भाषणाची वेळ येईल, तेव्हा खानदेशात काय काय पिकतं हे त्यांना आम्ही दाखवू. त्यांच्या भाषेपेक्षा आमची खालच्या दर्जाची भाषा पण ते आम्ही वापरणार नाही. पण असं म्हणतात ना, मना मामान्या 100 गाईन सकाळी उठे काईन माई, अशा पद्धतीनं त्यांचं बोलणं या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की निराश हताश झालेला माणूसच अशा पद्धतीच्या बेताल वक्तव्य करू शकतो. आणि संजय राजाराम राऊत हा वाया गेलेली केस आहे ही. याला ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं पाहिजे. कोणाला भाडकाऊ म्हणतो, कोणाला काय म्हणतो. अरे ह्या भाडकाऊंबरोबरच तर तुझी युती होती मागच्या काळात, मग तेव्हा तू कोण होता? महाभाडकाऊ? असं जर मी म्हटलं तर ते उचित होणार नाही आणि आम्हाला ती भाषा वापरायची नाही. पण मला तरी असं वाटतं की उद्धव साहेबांनंतर तुम्ही त्यांच्या गळ्याचे ताईत म्हणवले जातात, तर तुम्ही सुसंस्कृत पद्धतीनं बोललं पाहिजे. आणि जळगावच्या भूमीत तुम्ही येऊन हे बोलून गेला आहात.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.